बातमी बीडमधून आहे. बीडच्या पालीजवळील आनंदग्रामच्या डोंगरावरती आग लागली आहे. बेचाळीस एकर मधील झाडं झुडपं ही जळून खाक झालेली आहेत. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणलेली आहे. बीडच्या पाली गावाजवळ असलेल्या आनंदग्रामच्या डोंगरावर रात्री अचानक ही आग लागली होती. या आगीमध्ये बेचाळीस एकर जमिनीमधील झाडं झुडपं जळून खाक झाली. या आगीने रौद्र रूप धारण केल्यानंतर आनंदग्राम येथील दत्ता बारगजे यांच्यासह कर्मचारी आणि मुलांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तसंच अग्निशामक दलाला देखील पाचारण करण्यात आलेलं आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी या ठिकाणी दाखल होत ही आग आटोक्यात आणली आहे. तोपर्यंत या आगीमध्ये मोठ्या प्रमाणावर झाडं जळून गेली होती. दरवर्षी अशा प्रकारच्या घटना या भागामध्ये घडत असून यावर उपाययोजना मात्र होत नाहीये. तर अग्निशमन दलाकडून ही आग विझवण्यामध्ये यश जरी आलं असलं तरी सुद्धा बरीच झाडी झाडं मोठी झाडं ही जळून खाक झालेली आहेत. बेचाळीस एकर मधली झाडं झुडपं जळून खाक झालेली आहेत. त्यामुळे दरवर्षी अशा घटना घडत असूनही याच्यावर उपाययोजना का केली जात नाही असा सवाल आता उपस्थित व्हायला लागलेला आहे. बीडमधल्या पालीजवळील आनंदग्रामच्या डोंगरावरती ही आग लागली होती आणि रात्रीच्या सुमारास ही आग लागली. ही आग नेमकी कशामुळे लागली की हा वणवा होता हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आमिर, ही आग कुणी जाणून बुजून लावली होती की हा वणवा होता?
जान्हवी, नक्कीच हे काय झालेलं आहे आपल्याला कळायला नाही. म्हणजे नेमकं जी आग लागलेली आहे हे राष्ट्रीय मार्गहून जवळ आहे. धुळे सोलापूर जे राष्ट्रीय मार्ग आहे या मार्गाला चिटकूनच हे पाळी गाव आहे. पाळी बीडपासून दहा किलोमीटर अंतरा अंतरावर हे गाव आहे आणि त्या ठिकाणी हे या ठिकाणी आग लागली होती. त्या ठिकाणी एड्सनी जे पोरं आहेत त्यांना एड्सची लागण जी आहे त्या तिकडची एक संस्था आहे ते तिकडे चलितात आणि त्या ठिकाणी हे खाली बेचाळीस एकर मध्ये आग लागली होती. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी झाडं झुडपं लय मोठ्या प्रमाणे आहेत आणि गेल्या वर्षी पण अशाच प्रकारे इथं घटना घडली होती आणि या वर्षी पण याचप्रमाणे इथं घटना घडलेली आहे.
जी
पण सुदैवाने इकडे कोणत्याही जीवितहानीची घटना घडली नाही, कारण की शाळेचे जे विद्यार्थी होते ते आश्रममध्ये राहणारे विद्यार्थी आणि ते तिकडचे संस्थाचालक जे होते त्या जागा होऊन ताबडतोब आपल्या वरून बोर चालू करून पाणी मारण्याचं काम केलं आणि त्यानंतर अग्निशामक दलांनी त्या आगाला आटोपून आलेला आहे.
जी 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 धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.